जय शिवराय मित्रांनो, आज जे काही सकाळच्या वेळेला मराठवाड्यामध्ये अनेक भागांमध्ये तो पाऊस झालेला आहे आणि हा जो काही पाऊस आहे 7 ऑक्टोबरपासून आता तो माघार घेतो आहे पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यातून सुद्धा जो काही परतीचा पाऊस अडकलेला होता तो पाऊस आता इथून पुढे स्थानिक वातावरणाचा पाऊस पश्चिम महाराष्ट्रातल्या 10-5 10-5 गावांना तो होत राहील, पण त्याची व्याप्ती आता इथून पुढे जास्त राहणार नाही आहे. 7 तारखेला मराठवाड्यातला आणि पूर्व विदर्भातला पाऊस पूर्णपणे थांबतो आहे आणि विशेषतः मग सांगायचं म्हटलं की 10 ऑक्टोबरपर्यंत वातावरण तुरळक ठिकाणी ढगांचं, पुन्हा 8-9ला परत मराठवाड्यामध्ये काही मोजक्या भागांमध्ये थोडासा पाऊस का होणार राहणार आहे आणि विशेषतः 10 ऑक्टोबरपासून हा पाऊस पूर्णपणे महाराष्ट्र सोडतोय, पण याच्यामध्ये परत दिवाळीच्या स्प्रेडमध्ये एक 17 तारखेच्या पुढे वातावरण सक्रिय होण्याचा अंदाज आहे आणि तो पाऊस 3-4 दिवसासाठी पुन्हा असाच येण्याचा अंदाज आहे. आणि ह्या बाबतीत आपण संध्याकाळी 7:30 वाजता फेसबुकवरती लाईव्ह घेऊयात.